कन्नड तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये तालुकास्तरीय रानभाजी महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट यांनी सांगितलं की रानभाज्या आणि पावसाळ्यात व हिवाळ्यात जास्त प्रमाणात मिळतात. त्यांच्यामध्ये लोह, कॅल्शियम, जीवनसत्व अ आणि क यांचे प्रमाण जास्त आढळून येतात. त्यांचे काही औषधी गुणधर्म देखील आहेत. त्यामध्ये काही भाज्या पचनशक्ती वाढवतात तर काही उष्ण थंड प्रकृतीसाठी उपयुक्त असतात. त्यामुळे त्यांना गावाकडच्या पारंपरिक स्वयंपाक मध्ये खास स्थान आहे. त्यामुळे रानभाज्यांचं महत्त्व ओळखून आपण त्यांच्या आपल्या आहारामध्ये नियमित वापर करावा. पारंपरिक पद्धतीनं बनवलेल्या रानभाज्यांचे पदार्थ आरोग्यदायी असल्यानं तज्ज्ञांनीही पावसाळ्यात त्यांच्या सेवनाचा सल्ला दिला आहे, असंही त्यांनी आवाहन केलं आहे. प्रत्येक मंडळानं या महोत्सवामध्ये पंचवीस ते तीस प्रकारच्या रानभाज्या आणल्या होत्या, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच शोभा आली होती. यावेळी खेडा येथील प्रगतशील शेतकरी अजय जाधव, चिंचोली येथील राणू पवार आणि माटेगावचे अप्पासाहेब पांडव यांनीही रानभाज्यांचं महत्त्व आणि त्यांचे फायदे यावर मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व मंडळ कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, सहाय्यक कृषी अधिकारी, आत्माचे अनिल ठाकरे आणि आनंद रहाणे यांनी विशेष मेहनत घेतली आहे. या महोत्सवामुळे रानभाज्यांचं संवर्धन आणि त्यांचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली आहे. Bureau report, M C N news, doctor Rajendra Nevge, Kannad.